20 रोजी हे जे लेआउट आहे इंद्रायणी डेव्हलपर्स, श्री नामदेव पडोळे आणि त्यांची पत्नी इंद्रायणी पडोळे यांचे जे लेआउट आहे तिथे आम्ही प्लॉट घेतलेले आहेत आणि जवळपास आम्ही 29 लोकांनी इथे प्लॉट घेतलेले आहे. आज याची मोजणी होती आणि आम्हाला कुणाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता, चतुर्सीमेतल्या लोकांना सुद्धा कुठलीही नोटीस, पूर्व नोटीस न बजावता अचानक भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी पोलीस प्रोटेक्शन घेऊन इथे मोजणीसाठी इंद्रायणी डेव्हलपर्सचे लोक इथे येऊन धडकले. आमचा मोजणी करण्यास विरोध नव्हता, परंतु जे आम्हाला ज्या वेळेला आम्ही प्लॉट इथे घेतले त्यावेळेला ज्या करारनाम्याप्रमाणे आम्हाला जर त्या पद्धतीने जागा किंवा त्या पद्धतीने प्लॉट जर दिले असते तर आमचा त्या मोजणीला विरोध नव्हता. परंतु यांनी इथे भूमी अभिलेखवाल्यांनी इथे कोणतीही नोटीस न काढता, कुणालाही पूर्वसूचना न देता एवढ्या हातघाईने, एवढ्या गडबडीने मोजणी करण्याचं कारण काय? माझा या माध्यमातून भूमी अभिलेख कार्यालयावर सुद्धा आरोप आहे की सामान्य शेतकरी ज्या वेळेला त्यांच्याकडे मोजणी करून मागण्यासाठी जाते तेव्हा त्याला तीन तीनदा, चार चारदा पायपीट करून सुद्धा 4-4, 5-5 महिने मोजणीची तारीख मिळत नाही. त्याचा वेळ निघून जातो, त्याचा पेरणीचा काळ सुद्धा निघून जातो. परंतु या प्रकरणामध्ये भूमी अभिलेख कार्यालयाने, हिंगणा भूमी अभिलेख कार्यालयाने आणि त्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जी गडबड दाखवली आहे, जी घाई दाखवली आहे, यामध्ये मी भूमी अभिलेख कार्यालयाची सुद्धा संपूर्ण सखोल चौकशी या प्रकरणाच्या माध्यमातून लावणार आहे आणि त्यांची चौकशी सुद्धा, त्यांच्या सर्व मालमत्तेची चौकशी सुद्धा आम्ही करणार आहे. कारण जर सामान्य माणसावर अत्याचार करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालय आहे का, हा सवाल मला या माध्यमातून करायचा आहे. आणि जोपर्यंत आम्हाला इंद्रायणी डेव्हलपर्स कडून 29ही लोकांना करारनाम्याप्रमाणे प्लॉट मिळत नाही तिथपर्यंत आम्ही पुढची कारवाई मात्र होऊ देणार नाही, एवढं आपल्याला इथे सांगू इच्छिते.
तुम्ही आताच तुम्ही म्हटले की बा काही नोटीस दिलेली नाही आणि काही पूर्व कल्पना सुद्धा दिली नाही, मग आपण अचानक या ठिकाणी आपण कसे काय आले?
आम्हाला कळलं, काही लोक असतात आता प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी सांगणारे काही, आम्हाला त्यांच्या माध्यमातून कळलं. ज्या वेळेला आम्ही प्लॉट घेतले तेव्हा आम्हाला हिंगणा कान्होलीबारा रस्ता लगत प्लॉट आहे असं दाखवलं. त्यांनी 3 प्रकारचे नकाशे 3 वेळेला आम्हाला दाखवले. आम्ही जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे इन्स्टॉलमेंट भरले पैशांचे त्या त्या वेळेला प्रत्येक रसीदवर वेगवेगळे प्लॉट, कोणत्या रसीदवर 5 नंबर एकाच व्यक्तीचा, कोणत्या रसीदवर 5 नंबर, कोणत्या याच्यावर 16 नंबर, कोणत्या याच्यावर 13 नंबर, अशा पद्धतीनं वारंवार वारंवार आमची फसवणूक झाली. आणि एवढंच नव्हे तर हे जे इंद्रायणी डेव्हलपर्सचे आहेत नामदेव पडोळे आणि त्यांची पत्नी इंद्रायणी पडोळे यांच्यावर अशाच संबंधित प्रकरणामध्ये धोकाधडीच्या प्लॉटच्या धोकाधडीच्या प्रकरणामध्ये MIDC police स्टेशनमध्ये 420 अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आणि एवढंच नव्हे तर आमच्या आपल्या हिंगणा पोलीस स्टेशन अंतर्गत सुद्धा 420 कलमा अंतर्गत आणि बरेच बाकी कलमा अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि एखाद्या व्यक्तीवर जर सामान्य प्रकारचा सेम प्रकारचा गुन्हा जर दोन दोनदा दाखल होऊन राहिलेला आहे तरी सुद्धा मला हिंगणा पोलीस स्टेशनचे सुद्धा एक हे वाटते की त्याला प्रोटेक्शन कशा पद्धतीने आणि का देतोय आपण. म्हणजे एखादा गुन्हेगार आहे त्याला सुद्धा आपण त्याच्या मोजणीसाठी प्रोटेक्शन देत आहे, त्याची कुठलीही पूर्व चौकशी न करता किंवा त्याची माहिती न घेता त्याच्यावर गुन्हे नोंदवले आले, असं भूमी अभिलेख कार्यालयाने सुद्धा असं करू नये अशी माझी त्यांना या प्रकरणाच्या माध्यमातून या माध्यमातून विनंती आहे.
आता हा जो जथ्था जे मोजमाप करणारा जो जथ्था आणि पोलीस प्रोटेक्शन सर्व इथून आता केलेले वापर केलेले आहे, यानंतरची आपली आपली भूमिका काय असणार आहे त्या
आता जर आम्ही कायदेशीररित्या न्यायाची मागणी करतो आहे, जर आम्हाला आता न्याय मिळाला नाही तर निश्चितपणे आम्ही तहसील कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, हिंगणा पोलीस स्टेशन इथे आम्ही उपोषणाला बसू आणि वरच्या अधिकाऱ्यांकडे आणि वरच्या सगळ्या न्याय संसाधनांकडे आम्ही न्याय मागण्यासाठी पुढे जाऊ. आम्ही तीव्र उपोषण सुद्धा इथे करू.
धन्यवाद.
एक आहे तिकडे विष्णुभाऊ आले नाही पण.
मी इंद्रायणी डेव्हलपर्सकडे नामदेव पडोळे आणि इंदिरा पडोळे यांच्या मार्फत करारनामा केला. त्या करारनाम्यामध्ये मला सावंगी, कानलेबारा आणि हिंगणा रोड दाखवलेला आहे आणि त्या रस्त्यावर सध्या आता दुसऱ्याचीच मालकी हक्क आहे, तो रस्ता तिथे बंद आहे. तसेच मला जी जागा दाखवली त्या जागेवर सध्या ती जागा कमी असून तिथे खेडकर या शेतमालकाचे ते कंपाऊंड आहे. त्यामुळे माझा प्लॉट आणि माझा वारंवार प्लॉट 4 नंबरचे रिसिप्ट मला आतापर्यंत माझ्याकडे पैसे देऊन सुद्धा माझ्याकडे 4 नंबरच्या रिसिप्ट आहे. अशी माझी आता मला असं वाटतं की माझी जी जागा मला जी दाखवली होती त्या जागेवर सध्या खेडकर यांचं कंपाऊंड असल्यामुळे मला माझा पूर्णपणे 2500 काही जो प्लॉट आहे तो प्लॉट पूर्ण देण्यात यावा, हीच माझी आपल्या मार्फत प्रशासनाकडे माझी दाद आहे.
इनकी शादी 23rd को और इनके फैंस कुछ ज्यादा ही खुश है और मैं तो बस इसलिए खुश हूँ कि अब नया ट्रेंड क्या फॉलो करने वाले हैं लोग, मतलब किस अंदाज से वरमाला डाली जाएगी, किस अंदाज में वॉक किया जाएगा और लहंगे।
एक घर की कीमत, क्योंकि हम हैं।
Admission open from
रवींद्रच ना? सही करा आणि नाव टाका.
प्रफुल्ल दादा घे.
नाही,
पंचनाम्याच्या माध्यमातून आणि याच्यानंतर.